तो आज है संडे, संडे के लिए आज रात को रहता नहीं है हमारा मेस, तो हम जा रहे हैं चाइनीज खाने। चाइनीज खाएंगे, आपको दिखाएंगे कैसा लगा टेस्ट वेस्ट। वैसे उम्मीद तो नहीं है टेस्ट कैसा होगा, लेकिन फिर भी खा लेंगे पेट के लिए.
भाऊ मराठीत बोला, मराठीत बोला.
जिसका पेट है वही सेट है. और ये सब बकचोदी के लिए था हिंदी में. आता आपण प्रॉपर शुद्ध मराठीमध्ये बोलणार आहे मित्रांनो. जातोय रविवारसाठी जेवण करायला, रात्रीचं मेस बंद आहे. इथं आपल्यासोबत पार्थ आहे, रेकॉर्डिंग आपला कांदे शेट करताय.
हा, जर आम्हाला आवडलं तर तुम्ही Nashik चे असाल मित्रांनो, तुम्ही पण इथे व्हिजिट करा आणि आम्हाला कळवा की आम्ही गेलो होतो.
ठीक आहे, चालेल.
का हा, विचार करू दे सर काय बोललो मी असं बोल,
हा, पेपर झाला.
मित्रांनो, याला काही आठवत नाही, मी सांगतो काय बोलला होता. हा बोलला होता का समर कॅम्प मध्ये, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये पोरांचे काय ते क्रिकेटचे अकॅडमी आहे ते अं, चालू होतात ओपन सगळ्यांसाठी, तर तिथं जाणार आहे हा भाऊ शेवटचा एकदा खेळायला. भाऊची इच्छा होती अंडर नाईन्टीन खेळायची, पण अं, आज तर हा
पण ते शक्य नाही होऊ शकलं. पण एकदा तरी खेळायची आहे इच्छा आहे मनापासून. नंतर मग नाही भेटले खेळायला तरी झाले, कारण
भाऊची मेन इच्छा क्रिकेटर व्हायची आहे, पण मग आता काय सगळं फॅमिली प्रेशर या सगळ्या गोष्टींमुळे तो वेगळ्या दिशेला चाललाय थोडासा.
हो
भाऊ मनोगत व्यक्त करा तुम्ही बिनधास्त.
नाही मनोगत तर असं आहे
हा व्हिडिओ तुमचे पप्पांनी जरी बघितलं तरी टेन्शन नाही घेऊ.
नहीं नहीं, रोना नहीं है, रोना नहीं है. फैमिली ब्लॉग देखते हैं सब लोग, दोस्त
रोने नाही आहे.
नाही, मनोगत तर असं आहे मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या जे बी प्रोफेशन असेल तुम्हाला आवडत असेल त्यामध्येच करिअर करा, कारण जर बळजबरीचा धंदा तर काही चांगला नसतो, हे तरी ठीक आहे.
बच्चे सब देखते हैं.
म्हणजे जर घ- घरच्यांचं ऐकून जर तुम्ही करत असताना नंतर त्यामध्ये जर तुम्ही फेल झालेत तर घरचेच तुम्हाला नंतर बोलतील बार काय वगैरे असं तसं. पण जर तुमचा आवडता छंद आहे, जर त्यात तुम्ही करिअर करताय तर तुमचं तुम्हाला सॅटिस्फॅक्शन बी भेटेल आणि त्यात तुम्हाला चांगले रिझल्ट बी भेटतील.
नक्कीच तुझं सगळं बरोबर आहे, बट काही काही ना पण असतो फॅमिलीचा प्रेशर पण असतो ना.
भाऊ स्पायसी तडका कुठे?
स्पायसी तडका
लोकेशन काय लोकेशन माहिती आहे का?
पुढं विचारून बघा. लोकेशन विचारताय काही स्विगी वाले आपल्याला, बघू.
हा तर मित्रांनो, एक दादा आले होते, त्यांना ऍड्रेस सांगायचा होता.
मदत करत राहायची मित्रांनो, भले आपल्या खिशात काही नसेल ना, मदत करत राहायची बस.
मदत करत राहायची, पैशांनी तरी तोंडाने तरी मदत करायची,
पण तिथं पैशांची मदत नव्हती मित्रांनो.
म्हणून आम्ही तोंडाने मदत केली.
त्यांना एक आश त्यांना त्यांना एक त्यांना एक ऐक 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 त्यांना एक त्यांना एक अपेक्षा होती का नाही काही तर ते आम्हाला काहीतरी स्विगी मग थोडंफार काढून देतील, पण त्यांना काही दिलं नाही यांना.
बोलण्याची बोलण्याची बोलण्याची
जाऊ द्या, ठीक आहे. काही तुम्ही गंगापूर रोडचा व्ह्यू पाहून घ्या. काहीच
गंगापूर रोड Nashik, प्रसाद सर्कलच्या इथे
काही एका गोष्टीसाठी तुम्ही थोडंसं समजून घ्या, कॅमेरा क्वालिटी वगैरे. आता थोडे दिवस तुम्ही जर आम्हाला पुढे नेले तर तसं आम्ही अपडेट अपडेट करत राहू.
सपोर्ट केला.
इकडे बघा गाईस, चाललोय आता बरोबर पुढं. या ऑटो ते काका आपल्याला हाय करत होते. <laughs> चला बघू आता पुढं काय काय नाही. ठीक आहे.
दोनशे वर्ष होती ना आता काही वर्षांनी, डबल हंड्रेड होने वाला है आठ साल में.
डबल डबल हंड्रेड होने वाले काय पूरे आठ साल बाद.
फुल मजा.
इधर देखो I planet भी है, आईफोन वगैरह ले सकते हो लेना है तो.
हा, लोकेशन गंगापूर रोड Nashik,
लोकांची फुकटची मार्केटिंग करायला नाही आला तू इथं.
near P N G brothers since eighteen thirty two.
हो.
मित्रांनो आपण यांना फेमस नाही करणार, आपण Marathi माणसांना फेमस करणार आहे. पाणीपुरीवाले तेव्हा त्या साईडला आहे
हा, पाणी वगैरे वाली पण Marathi नाही.
अरे
पाणीपुरीवाले ते.
अरे भाऊ
ओ सॉरी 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 सॉरी.
जाऊ द्या, कॅन्सल कॅन्सल.
आपण करणार आहे सपोर्ट
गाईज इकडे बघा,
पानवाल्यांना, मावा पान शेतकरी वडेवाले.
शेतकरी वडेवाले
काय काय चुतेगिरी करताय ते.
आधी. हा हा,
समजलं मला नंतर. ते कसं लांबूनच वाचलं ना शुद्ध शाखा
पुस पुसट दुसरा दिसत असेल तुला ते असं एकदम.
सगळं दिसतंय एकदम बरोबर.
अरे दुरून म्हणतोय ना मी.
थांबा,
प्रमोशन करतो, प्रमोशन गपला
जिरू नाही का इथं? नाही, जिरा सोडा ना. ऍक्टिंग बोलतायत जागी.
बोला बोला. कोणती गाडी म्हणता?
मित्रांनो आपल्याकडे चार गाड्या फिक्स आहे.
हा.
बाराला गेले.
Mahindra X U V seven double O, Mahindra Scorpio Classic, Mahindra Thar Roxx, Toyota Fortuner, Toyota Innova और चार के ऊपर हो गए.
हो. हम्म. हम्म. Land Rover Defender.
Land Rover Defender, Land Cruiser, Ford Ende Ende
Guys लोक आम्हाला अशी बघतात जसं आम्ही विचित्र काही करतोय.
अरे पूर्ण पूर्ण नाव होतं वो फॉर्ड एंडेवर.
Ford Endeavour.
हाँ Ford Ford Endeavour,
guys तुम्ही तो क्लिप पाहून घ्या ते.
Pajero Pajero Pajero,
Pajero, Montero,
Montero और टाटा टाटा देश का लोहा, टाटा की ऊंचे कौन से भी उठा उठा लेंगे उठा लेंगे.
टाटा सफारी. टाटा की हमको दो ही गाड़ी अच्छी लगती है, एक टाटा हैरियर, दूसरी टाटा सफारी. दो बोलो.
और और क्या बोलूं मैं अभी इस पे, क्या बोलूं?
अरे अरे हम तो
अरे मैं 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 कुछ बोल ही नहीं सकता. फैमिली फैमिली देखती है, वरना वरना ऐसी ऐसी गाली दूं, ऐसी ऐसी गाली दूं, जिंदगी भर याद रखेंगे ये साले.
अरे पण आपण Marathi ब्लॉगर हिंदीत काय बोलतो?
तू
इधर देखो गाइस, ये फोन पे बात कर रहा है. गाइस, आम्ही Marathi ब्लॉगर आहे, सॉरी प्लीज या गोष्टीसाठी.
और हम यहाँ पे
तुम्ही मला माहिती आहे
तर मित्रांनो ते कसं आता सध्या इन्स्टा इन्स्टा मोबाईल आहे ते सर्व बघू बघू हिंदी व्लॉग आणि हे ते सर्व येत असल्यामुळे ते शब्द म्हणजे ते डेली यूजमध्ये झालेत सध्या रूम रूममेट सोबत पण.
मोबाईल बघून बघून ना, हा हा हिंदी हिंदी बघून ना थोडंसं, हा, पण ते खूपच जास्त चुकीचं आहे गाईज.
आणि जास्त रोड चेंज करतोय थांबा.
आम्ही Marathi भाषेला प्रमोट करणारे लोक आहे आणि आमची मातृभाषा आहे ती, आम्ही ती कधी विसरणार नाही.
पण मित्रांनो आम्ही मराठीत बोलतो, पण ते थोडं म्हणजे असे हिंदीमधले ते फेमस झालेले ट्रेंडिंगमध्ये असतात ते वर्ड यूज करतो थोडंफार, तर समजून घ्या थोडं आम्हाला.
कधी मधी ते थोडं, हा गाईज गाईज तुम्ही समजू शकता, तुम्ही समजू शकता की नवीन नवीन कोणी पण ब्लॉगर बनायचं, प्रत्येकाला त्याच्या डोक्यात एक गोष्ट येते का बाकीचे युट्यूबर लोक काय करताय ते सगळ्यांना हिंदीच दिसतात, Marathi लोक एवढे दिसत नाही या गोष्टीसाठी. तर त्याच्यामुळे ती सवय लागून गेली. बट नाही, आम्हाला मराठीतच ब्लॉगिंग करायची आहे.
हा मित्रांनो, स्टार्टिंग स्टार्टिंगला चुका होतील, नंतर समजून घेऊ आपण.
हां, तुम्ही समजून घ्या थोडंसं.
म्हणजे तुम्ही आता समजून घेताय तर तुमची साथ असेलच आमच्यासोबत, आणि पुढं जाऊन ती चुका टाळण्यात येतील आमच्याकडून आणि मराठीमध्येच ब्लॉगिंग करण्यात येईल. धन्यवाद.